नांदेडचे खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांच्या दुःखद निधनानंतर त्यांचे सुपुत्र रवींद्र पाटील चव्हाण यांना लोकसभेची उमेदवारी द्यावी असा ठराव काँग्रेस कमिटी नांदेड जिल्ह्याच्या वतीने एकमुखाने घेण्यात आलाय. काही दिवसापूर्वी नवनिर्वाचित नांदेडचे खासदार वसंत पाटील चव्हाण यांचे दुःखद निधन झाले होते. त्यामुळे त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागणार असून त्यासाठी त्यांचे पुत्र यांना उमेदवारी द्यावी असा ठराव देण्यात आलाय.
आम्ही पहिल्यांदाच नांदेड उत्तर जिल्हा, नांदेड दक्षिण जिल्हा आणि शहर काँग्रेस तिन्ही अध्यक्षांनी एकत्र बैठक घेतली. एक तर आमचा मुख्य विषय असा होता, दुर्दैवानं वसंतराव चव्हाण साहेब वारले आणि 10 तालुक्यामध्ये, नांदेड लोकसभा 10 तालुके आहेत, 27 जिल्हा परिषद सर्कल आहेत, सगळ्या लोकांचा मी अंदाज घेतला की वसंतराव सहानुभूती त्यांच्या मुलाला मिळू शकते. निश्चित आम्ही ठराव केला, रवींद्र वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली जावी अशी विनंती आम्ही आमच्या हायकमांडकडे केली मुंबईला. तर ठराव पास केला एकमुखाने, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या.
बरं. सगळ्यांनी एकमुखाने केलं, परंतु त्याच्या संदर्भात कोणाचं काही विरोध?
होय. नाही नाही नाही, अजिबात नाही. आणि घटनाच वाईट झाली, अचानक गेले साहेब वसंतराव साहेब.
याच्यापूर्वी कधी आपण वरिष्ठांशी चर्चा केली होती का या संदर्भामध्ये?
नाही, दुखवटा होता ना, काल तर तेरवी झाली, दुखवट्यामध्ये ह्या गोष्टी बोलणं बरोबर नाही. दुखवटा होता. आमचे सगळे हायकमांड, खरगे साहेब, राहुलजी, पटोले साहेब, बाळासाहेब थोरात, वडेट्टीवार साहेब सगळे आले ना नायगावला. या जिल्ह्यामध्ये एवढे नेते कधी कुणाचा दुखवटा होता नाही. दुखवटा किती हायकमांडला निराशा झाली, हायकमांडला दुःख झालं सगळा. खूप चांगला माणूस गेला ना, अचानक गेला.
बरं, काय विश्वास वाटतो तिकीट मिळेल?
तिकीट मिळणार आणि निवडून पण जाणार.
ते दुसरं कोणी इच्छुक आहे का?
नाही, कोणी इच्छुक नाही, इच्छुक कोण नाही दुसरं असायचं कारण नाही. सगळ्यांना वाईट वाटलं, वसंतराव साहेब कमी अवधीत गेले ना, दुःख झालं सगळ्यांना, मतदार दुःखी झाले सगळे मतदार.